तुम्ही भजन करा हो सुरू, तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार नंदी, कोण्या नंदीचे दर्शन करू. चार बाजूनी चार नंदी, कोण्या नंदीचे दर्शन करू. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार बागा, कोण्या बागेतील फुले तोडू. चार बाजूनी चार बागा, कोण्या बागेतील फुलं तोडू. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार तुळशी, कोण्या तुळशीला पाणी घालू. चार बाजूनी चार तुळशी, कोण्या तुळशीला पाणी घालू. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजून चार गुरु, कोण्या गुरुचे चरण धरू. चार बाजूने चार गुरु, कोण्या गुरुचे चरण धरू. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु.